Kolhapur आतील लक्ष्मीपुरी परिसरातील धान्य व्यापारी सांस्कृतिक मंडळानं यंदाच्या गणेशोत्सवासाठी पर्यावरणपूरक गणेश मूर्ती बनवली आहे. या मूर्तीची प्रतिष्ठापना 15 ऑगस्ट रोजी होणार आहे, अशी माहिती मंडळाचे अध्यक्ष शिवाजीराव यादव आणि उपाध्यक्ष सागर सन्नकी यांनी पत्रकार परिषदेत दिली. ही पर्यावरणपूरक गणेश मूर्ती संदीप कातवरे यांनी बनवली असून त्यासाठी 60 ते 70 किलो वनस्पती, पानाफुलांचा वापर करण्यात आलाय, असंही यावेळी सांगण्यात आलं. सार्वजनिक गणेश उत्सवाला सामाजिक उपक्रमांची जोड देण्यासाठी Kolhapur आत विविध नाविन्यपूर्ण उपक्रम आणि संकल्पना राबवल्या जातात. अशीच संकल्पना राबवत लक्ष्मीपुरीतील धान्य व्यापारी सांस्कृतिक मंडळानं यंदाच्या गणेश उत्सवात कायमस्वरूपी टिकणाऱ्या पर्यावरणपूरक गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करण्याचा निर्णय घेतलाय. 15 ऑगस्टला या गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज आणि दैनिक pudhari माध्यम समूहाचे संपादक योगेश जाधव यांच्या हस्ते होणार आहे. तत्पूर्वी 5 वाजता मिरजकर तिकटीमधून मूर्तीची सवाद्य मिरवणूक निघणार आहे. मिरवणुकीत विश्व वारकरी संघाचे ओंकार महाराज सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली बाल कलाकारांची वारकरी दिंडी सहभागी होणार आहे. उत्सवानंतर ही मूर्ती विसर्जित न करता कायमपणे ठेवली जाणार आहे, असं मंडळाचे अध्यक्ष शिवाजीराव यादव आणि उपाध्यक्ष सागर सन्नक्की यांनी सांगितलं. मूर्तिकार संदीप कातवरे यांनी ही पर्यावरणपूरक मूर्ती बनवली असून त्यासाठी पानं, फुलं, वेली यासह कागदी लगदा, पुठ्ठा, लाकूड यांचा वापर करण्यात आलाय. ही मूर्ती 16 ऑगस्टपासून दर्शनासाठी खुली होणार आहे. पत्रकार परिषदेला बलराज निकम, विजय कागले, किशोर तांदळे, राजेंद्र लकडे, वैभव सावर्डेकर, विवेक शेटे, राहुल हळदे, उदय गायकवाड यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.